समोरची माणसं समाजासाठी काम करणारी नव्हे तर समाजाचा वापर करून स्वतःसाठी जगणारीही लोक आहेत. थोटांड टीका करून समाजाची दिशाभूल करण्याचं काम या लोकांकडून होत आहे. अनगरकरांवर टीका केल्याशिवाय यांचं पोट भरत नाही. टीका ही विकासात्मक असावी. टीका करताना तालुक्याचं व्हिजन काय आहे हे लक्षात आलं पाहिजे. ज्यांना स्वतःचं व्हिजन नाही अशा लोकांनी राजकारणाचा व्यापार करून जनतेला दावणीला बांधण्यासाठी लक्ष्मीपुत्र आणला असल्याची घणाघात माजी आमदार राजन पाटील यांनी केली आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी ajitpawar गटाचे उमेदवार आमदार यशवंत माने यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या कुरुल तालुका मोहोळ या सभेत ते बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले, तालुक्यामध्ये उपटसुंब्या लोकांची टोळी तयार झाली. आमदार यशवंत माने यांच्यासारख्या विकास पुरुष आमदार म्हणून लाभला होता. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी त्यांची उमेदवारी कायम ठेवली. आता त्यांना देखील या 5 वर्षात पुन्हा कायम करण्याची जी काम करण्याची संधी आहे ती आपल्याला आली आहे. यावेळी उमेदवार यशवंत माने म्हणालेत की माझ्यासारख्या नवख्या चेहऱ्याला राजन पाटील यांनी संधी दिली. कुरुलसारख्या गावात 2000ची लीड तोडून 97 मतांचं मताधिक्य दिलं. तालुक्यासह मतदारसंघातील जनतेनं मला स्वीकारलं. या 5 वर्षात माझ्याकडे आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं काम करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलाय. MahavikasAghadi व Mahayuti च्या माध्यमातून राज्य सरकारकडून मतदारसंघाचा सर्वाधिक विकास करण्याचं भाग्य मला लाभलंय. येणाऱ्या काळात पुन्हा कुरुल पंढरपूर रस्त्याचा वनवास संपवला. मोहोळ तालुक्यासह मतदारसंघामध्ये या 5 वर्षात माने यांनी 3500 कोटी रुपयांचा निधी आणलाय. कुरुल पंढरपूर हा रस्ता स्वातंत्र्यापासून झाला नव्हता. यासाठी वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं झाली. रक्ताने पत्रे खड्ड्यात रक्तदान आंदोलन असा आवाज उठवला गेला. मात्र वर्षानुवर्ष खड्डेमय रस्त्याचा प्रवास सुखकर केला असं यशवंत माने यांनीच म्हटले. या रस्त्यासाठी पहिल्यांदाच 20 कोटी आणि नंतर 272 कोटी निधी हा दिलाय. त्यामुळे या रस्त्याने येणारा जाणारा व्यक्ती हा माने यांना निश्चितच मत देईल असे भीमा परिवाराचे प्रवक्ते पांडुरंग ताठे यांनी म्हटलंय. एकदा मला सेवेची संधी द्या, पुन्हा एकदा यापेक्षा जास्तीचा निधी खेचून आणण्याची जबाबदारी पार पाडेन असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी स्वाती लांडे, जोशना पाटील, युवा सेनेचे गणेश जाधव, राहुल कसबे, पांडुरंग ताटे, महेश पवार, दीपक भोसले आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी तालुकाध्यक्ष प्रकाश चौरे, जालिंदर लांडे, सरपंच शीला माने, उपसरपंच पांडुरंग जाधव, भाजपचे संजीव खिलारे, समाधान पाटील, धनाजी चंदन शिवे, सुभाष माळी, बबलू जाधव यांच्यासह Mahayuti चे अनेक पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माऊली जाधव यांनी केले.